मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी व्यक्ती आहे ज्यांना तुम्ही विरोध करू शकता, त्यांच्यावर टीका करू शकता किंवा त्यांचं समर्थन करू शकता, पण त्यांना दुर्लक्षित मात्र करू शकत नाही. ती व्यक्ती म्हणजे sharad pawar. गेल्या 50 पेक्षा जास्त वर्षांच्या त्यांच्या राजकीय प्रवासात ते सत्तेत असोत किंवा विरोधात, निर्णयांच्या केंद्रस्थानी त्यांचं नाव कायम राहिलंय. त्यांच्या कारकिर्दीत अनेक वाद झाले, आरोप झाले, टीका झाली, पण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात त्यांचं अस्तित्व कधीच दुर्लक्षित करता आलं नाही. आता पुन्हा एकदा sharad pawar यांच्या राजकीय अस्तित्वाची चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामागचं कारण म्हणजे एप्रिल 2026 मध्ये त्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपतोय. त्यामुळे ते पुन्हा राज्यसभेत जाणार का हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. दरम्यान sharad pawar स्वतः पुन्हा राज्यसभेत जाण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे आणि त्यासाठी त्यांनी राजकीय समीकरणं जुळवण्यास सुरुवातही केल्याची चर्चा आहे. कारण राज्यसभेची निवडणूक ही केवळ लोकप्रियतेवर नाही तर आकडेमोड आणि राजकीय पाठिंब्यावर अवलंबून असते. म्हणूनच प्रश्न निर्माण होतो की 85व्या वर्षी खासदार होऊन sharad pawarंना नेमकं काय साध्य करायचं आहे? राज्यसभेत जाण्यासाठी त्यांना कोणती राजकीय समीकरणं जुळवावी लागतील आणि त्यांच्या पुनरागमनामागे नेमकी राजकीय रणनीती काय, या सगळ्याच प्रश्नांची उत्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे राजकारणात भाकरी फिरवली पाहिजे असे sharad pawar अनेकदा सांगताना दिसतात. इतकंच नाही तर राज्यसभेवर जाण्याची आपली इच्छा नाही असंही त्यांनी काही वेळा स्पष्ट केलं होतं. मात्र आता त्यांच्या राज्यसभेच्या कार्यकाळाची मुदत संपण्याआधीच 85 वर्षीय sharad pawar पुन्हा एकदा राज्यसभेवर जाण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. निवडणूक आयोगानं नुकतीच राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या जागांसाठी निवडणुकीची घोषणा केली आहे. एप्रिल 2026 मध्ये राज्यसभेच्या काही सदस्यांचा कार्यकाळ संपत असल्यानं ही निवडणूक पार पडणार आहे. देशभरातल्या विविध राज्यांमध्ये या जागांसाठी मतदान होणार असून महाराष्ट्रातून सर्वाधिक 7 जागांसाठी निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रातल्या या 7 जागांची निवडणूक राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण विधानसभेतील पक्षीय संख्याबळाच्या आधारावर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार यावर राज्यातील पुढील राजकीय समीकरण ठरणार आहे. दरम्यान sharad pawar चर्चेच्या केंद्रस्थानी आलेत. खरं तर वयाच्या 85व्या वर्षी अनेक नेते सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतात, त्यामुळे sharad pawar देखील आता राजकारणातून माघार घेतील अशी चर्चा काही काळापासून सुरू होती. मात्र राज्यातील बदललेली राजकीय परिस्थिती आणि पवार कुटुंबातील घडामोडींमुळे ही शक्यता आता दूर गेल्याचं दिसतंय. पवार कुटुंबातील महत्वाचा आधार मानले जाणारे अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर राज्याच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली. अजित पवार हे पवार कुटुंबाचे प्रमुख वारसदार मानले जात होते. त्यांच्या निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गट पुन्हा एकत्र येतील आणि पक्षाची सगळी सूत्र sharad pawar यांच्या हाती येतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. मात्र sharad pawar यांची इच्छा असतानाही अजित पवार यांच्या गटाने स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे पवार कुटुंबातील फूट कायम राहिली आणि sharad pawar यांना राजकीयदृष्ट्या मोठा धक्का बसला. या परिस्थितीत पवार कुटुंबाचं आणि त्यांच्या गटाचं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी sharad pawar यांना सक्रिय राजकारणात राहणं आवश्यक झालंय. याच कारणामुळे ते पुन्हा राज्यसभेत जाण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे.
कारण राज्यसभा हे केवळ संसदेतलं एक सभागृह नाही, तर राष्ट्रीय राजकारणात प्रभाव कायम ठेवण्याचं महत्वाचं व्यासपीठ आहे. राजकीय वर्तुळात अशीही चर्चा आहे की महाविकास आघाडी sharad pawar यांना राज्यसभेसाठी पाठिंबा देऊ शकते, कारण sharad pawar हे महाविकास आघाडीचे सगळ्यात अनुभवी आणि प्रभावी नेते मानले जातात. त्यांच्या उपस्थितीमुळे आघाडीची मतं एकत्र राहण्यास मदत होईल आणि केंद्रात भाजप विरोधी गटाला एक मजबूत नेतृत्व मिळू शकतं. तसेच काही राजकीय विश्लेषकांच्या मते sharad pawar यांचा राज्यसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय हा केवळ खासदार होण्यासाठी नाही, तर अजित पवार गटावर नैतिक आणि राजकीय दबाव निर्माण करण्यासाठी असू शकतो. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांच्या संभाव्य एकत्रीकरणाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतील आपलं राजकीय पॉवर सेंटर मजबूत ठेवण्याची ही रणनीती असल्याचं म्हटलं जात आहे. कारण जर दोन्ही गट भविष्यात एकत्र आले तर पक्षाचं नेतृत्व आणि संसदेतील नियंत्रण आपल्या हातातच राहावं हा sharad pawar यांचा प्रयत्न असू शकतो. त्याचबरोबर जर त्यांनी याच टप्प्यावर राजकारणातून माघार घेतली तर त्यांच्या गटासाठी सत्तेची समीकरणं जुळवणं अधिक कठीण होऊ शकतं. म्हणूनच वयाच्या 85व्या वर्षी sharad pawar पुन्हा राज्यसभेत जाण्यासाठी प्रयत्न करत असल्याची चर्चा केवळ एका निवडणुकीपुरती मर्यादित नसून ती त्यांच्या राजकीय वारशाचं आणि प्रभावाचं अस्तित्व टिकवण्याची एक मोठी रणनीती मानली जाते. पण मंडळी, sharad pawar यांना राज्यसभेवर निवडून जायचं असलं तर सत्ता समीकरण कसं जुळवावं लागेल यावर देखील एक नजर टाकू. महाराष्ट्र विधानसभेतील ताकद पाहता भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा पक्ष आहे. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट यांची देखील सत्तेत चांगली ताकद आहे, तर शिवसेना शिंदे गट देखील सत्तेत सहभागी आहे. त्यामुळे या रिक्त जागी प्रामुख्याने सत्ताधारी पक्षाचंच वजन जास्त आहे. त्यामुळे 7 पैकी 6 उमेदवार त्यांचेच निवडून जातील असं बोललं जात आहे. आता संख्याबळाचं समीकरण कसं असेल यावर एक नजर टाकूयात. मंडळी, राज्याच्या विधानसभेचे सध्याचे संख्याबळ हे 286 इतके आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे 2 जागा रिक्त आहेत. त्यामुळे एक जागा निवडून येण्यासाठी 37 आमदारांचा कोटा असेल. सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे 10, काँग्रेसचे 16 आणि उद्धव सेनेचे 20 असे 3 पक्षांचे मिळून 46 आमदार आहेत. माकप आणि शेकापचे प्रत्येकी एक सदस्य आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्र राहिली आणि या दोघांनी sharad pawar यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला तर sharad pawar महाविकास आघाडीकडून निश्चितपणे निवडून जातील. मात्र या परिस्थितीत महाविकास आघाडीची एक जागा sharad pawar यांनाच द्यायची का, यासाठी उद्धव सेना आणि काँग्रेस यांच्यात एकमत व्हावं लागेल. त्यात सुद्धा sharad pawar यांना संधी द्यायची असेल तर बाकी पक्षांची संधी नाकारली जाणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत एकमत होईल का असा देखील प्रश्न आहे. 37 मतांचा कोटा पूर्ण केल्यानंतर महाविकास आघाडीकडे केवळ 11 मतं शिल्लक असतील. समाजवादी पार्टीचे 2 तर MIMचा एक आमदार सोबत गेला तर 14 मतं अतिरिक्त असतील. महायुतीची स्थिती खूपच मजबूत आहे. भाजपचे 131, शिंदे सेनेचे 57, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 40 असे मिळून 228 आमदार आहेत. 7 आमदारांचा त्यांना पाठिंबा असल्याने हे संख्याबळ 235 इतकं आहे.
त्यामुळे त्यांचे 6 उमेदवार राज्यसभेवर नक्कीच निवडून जातील. भाजपने 7वा उमेदवार दिला तर चुरस होईल. त्यामुळे महाविकास आघाडीच्या एकमतावर sharad pawar यांचं भविष्य निर्भर असणार आहे. त्यामुळे sharad pawar महाविकास आघाडीकडून राज्यसभेवर जाणार की महाविकास आघाडीकडून संधी मिळाली नाही तर भाजपसोबत हातमिळवणी करणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, sharad pawar यांना पुन्हा राज्यसभेवर जाण्यासाठी संधी मिळाली पाहिजे का, की त्यांनी आता राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.